सोड फक्त चल.
गेट पासने पुरा सत्तावीसचा हो म्हणतो का?
हा तीनशे आणि दोनशे दोनशे फक्त भाड्या बाहेर काढायला काय जाऊ दे रे आता रे.
एक रुपया बी कम नाही सत्तावीसचा.
मी दोनशेच भाड्या बाहेर काढायला काढ,
पुरा सत्तावीस ना म्हणच ते बाबा.
बाकी सोड. येड्यावर काय तर लायचं लावून धरत आणि प- पैसे दे.
पुरा सत्तावीसचा बाबा सौदा. पट्टाकार भाऊ सत्तावीसचा मन मोकळ्याने.
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सात मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळ्याचा बैल बाजार दाखवतोय. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. बाजार फुल तेजीत आहे. तो महिना आहे मित्रांनो, हा फुल तेजीत राहणार आहे मेचा महिना. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला शेतकरी, व्यापारी सर्वांच्या जोडे तुम्हाला दाखवणार आहे आणि पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. किती आणले आज आपण?
आज सहा बैल दहा.
सहा बैल आहे का आपल्याकडे?
हो.
बरं, ही जोडची काय किंमत वगैरे आहे?
याचा पन्नास हजार रुपये सांगा ना दा.
सांगायला पन्नास हजार रुपये का? दादाला कशी आहे?
अहो सहा दहा ते, हो करदाते, अहो सहा दहा ते.
एक करदाती, एक सहा दाती.
हो.
चालू आहे बैलगाडी वखराला, पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हा पूर्ण गॅरंटी.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एक सहा दाती, एक करदाती. मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आणि जोडची
या दोन्ही सहा सहा दहा दहा.
दोघी सहा सहा दाती.
हो.
किती यांची सांगायला किंमत?
त्याचं सांगा ना पंचावन्न हजार रुपये.
सांगायला पंचावन्न हजार रुपये. तर मित्रांनो सहा सहा जोड आहे, सांगायला पंचावन्न हजार रुपये किंमत आहे.
हो.
चालू आहे बैलगाडी वखराला,
दोन्ही गॅ- काम गॅरंटी फुल.
पूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. तर मित्रांनो शेती कामाची गॅरंटी राहणार आहे. अजून दोन कुठे आहे मग आपले?
ते दोन्ही.
हे लाल आहे का?
हो.
तुमची किती सांगायला किंमत?
त्याचा पन्नास हजार रुपये सांगा ना.
दादाला कशी आहे ती?
त्या एक चार दात एक सहा दात.
एक चार दाती, एक सहा दाती. तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
हो.
आपलं गाव डांगरचे आहे का तुम्ही?
डांगर.
आपलं नाव काय?
छोटू बैसाने.
नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव सदतीस तेवीस बेचाळीस.
हे फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, कमी जास्त होईल.
तर मित्रांनो फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. कामाला चालू आहे मित्रांनो. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर भाऊंचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आजचा बाजार जबरदस्त असा बाजार भरतोय.
चॅनल वाला आहे.
हम्म कुठले हो तुम्ही?
बिलाडी.
बिलाडीचे आहे का? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का?
हो.
बरं, काय किंमत आहे जोडीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये का?
हो.
दादाला कशी?
पुरं आहे.
पूर्ण आहे दादाला.
हो.
कामाची गॅरंटी राहील का तुमच्याकडून?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे. साठ हजार बोलले का तुम्ही?
हो.
साठ हजार. तर मित्रांनो साठ हजार रुपये जोडीची सांगायला किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल का?
मग होऊन जाईल कमी.
तर मित्रांनो फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. शेतकरीची जोडी मित्रांनो, गॅरंटीची जोडी. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे व्हिडिओमध्ये. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
मग आहे ना.
बोला बरं.
पंच्याण्णव एकसष्ट अठरा पासष्ट अकरा.
हं? नाव काय तुमचं?
संदीप पाटील.
संदीप पाटील. इथं काय बाजारामध्ये मागितले का जोडीला?
मग मागितलं ना.
कितीपर्यंत मागताय?
काय पंचेचाळीसपर्यंत मागताय.
पंचेचाळीसपर्यंत मागताय. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
पन्नासपर्यंत.
पन्नासपर्यंत आपल्या अपेक्षा आहे.
हो.
तर मित्रांनो पंचेचाळीसपर्यंत इथं बाजारामध्ये मागताय जोडला, पन्नासपर्यंत त्यांची अपेक्षा आहे. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर भावांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. चालेल.
तर बघू शकता मित्रांनो, बाजारात दिवसेंदिवस एकदम जबरदस्त बाजार भरतोय आणि जे जोडींचे जे रेट आहे मित्रांनो ते दिवसेंदिवस वाढतील, कमी होणार नाही मित्रांनो. आता एक दोन महिने असेच चालतील मित्रांनो बाजार. आता जो मेचा जो महिना आहे एकदम फुल बाजार आहे मित्रांनो. काय किंमत आहे जोडीची?
जोडीने एकावन्न हजार.
एकावन्न हजार आहे का? कुठले आपण?
बिलाडी.
आपण पण बिलाडीचे आहे का? काय शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का आपण? याची किती सांगायला किंमत?
त्याचे तेवीस हजार.
तेवीस हजार. तीनच आणले का तुम्ही बाजारामध्ये?
तीन हजार.
याचे तेवीस हजार रुपये. हा कसा आहे दादाला?
करदात.
करता ते. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील का?
पुरे पुरी गॅरंटी, मार्क्या बशानी पुरी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी राहील. बरं बरं बरं. नाव काय आपलं?
दीपक बाबूलाल पाटील, बिलाडी.
नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव नव्याण्णव सात तेवीस.
हम्म नव्याण्णव सात. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बिलाडीचे व्यापारी आहे पण. दाताला कशी जोड?
जोडी पैसा आहे.
पासष्ट. दाताला?
दाताला करतात ते दोन्ही.
दाताला कर दाते.
हो.
पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे. तर मित्रांनो पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे. दाताला करदात जोडे. चिचगाव ढोंढाण्याचे व्यापारी मित्रांनो नेहमी बाजारामध्ये एक दोन जोडे ते आणत असतात आणि त्यांची जी खरेदी असते ही खेतियाकडची खरेदी असते मित्रांनो. काय एका जोड आणली का तुम्ही आज?
आज एकच जोड आहे.
घरी आहे का की कधी?
हा, घरी एक आहे.
एक आहे का जोड? बरं. येतं काय बाजारामध्ये मागितले काही जोडला?
मागताय पन्नास पंचावन्नला मागताय.
पन्नास पंचावन्नला मागताय का?
हो, साठ पर्यंत अपेक्षा आहे.
आपल्या अपेक्षा किती पर्यंत? आपली साठ पर्यंत अपेक्षा आहे का? तर मित्रांनो पन्नास पंचावन्नला मागताय जोडला, साठ पर्यंत त्यांची अपेक्षा आहे. करदात जोडी मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी, घरून पाकलून पैसे.
तर मित्रांनो आकलून पैसे असतील, एक रुपयावरती बैल भेटेल मित्रांनो.
एक रुपयावर बैल भेटतील.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, आकलून पैसे असतील तुम्हाला. तो आपला नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव साठ सोळा एकावन्न एकोणऐंशी, मोतीराम पाटील.
ना कुठले काका आपण?
गोताना.
गोताण्याची आहे का? काय किंमत आहे जोडीची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. दाताला कशी जोड?
पोरं आहेत.
नाही किती दाती?
सहा दात.
सहा सहा दाती का? तर मित्रांनो दाताला जोड सहा सहा दाती.
कामाची पूर्ण गॅरंटी राहील का?
हो.
बैलगाडी वखर सगळं गॅरंटी राहणार, आकलून पैसे.
सगळं आकलून पैसे.
तर मित्रांनो आकलून पैसे असणारे शेतकरीची जोडी, जोड घ्यायला काय हरकत नाही. तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. सत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, मी फक्त सांगायला किंमत आहे. तर आपलं नाव काय,
ज्ञानेश्वर पाटील.
नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव डबल झिरो अकरा नव्याण्णव.
हां, अकरा नव्याण्णव. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल मित्रांनो तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. शेतकरीची जोड आहे, सहा सात आठ जोड आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे. बघू शकता मित्रांनो बाजार कसा भरला आहे. आता जे तुम्ही इथं जोड्या पाहताय मित्रांनो या पट्ट्यामध्ये, आणखी इतक्याच जोड्या मित्रांनो तुम्हाला पुढे ते निम्माकडं पाहायला भेटतील मित्रांनो. तिकडं पण एवढ्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटतील, एवढ्या जबरदस्त जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. हा जो महिना आहे मित्रांनो मेचा, हा फुल राहील मित्रांनो आता. तर बाजारात भरपूर जोड्या आहे मित्रांनो, तर प्रत्येक जोडीचा व्हिडिओ बनवता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजके काही ओळखी पाळखीचे जे व्यापारी असतात मित्रांनो, शेतकरी असतात, त्यांचे आपण व्हिडिओ वगैरे बनवतो. बघू शकता मित्रांनो एकच नंबर असा बाजार भरलेला आहे, फुल तेजीतला बाजार आहे मित्रांनो हा. किती किंमत आहे भाऊ जोडीची?
ते बावन्न हजार.
बावन्न हजार रुपये का? कुठले आपण?
बिलाडी.
बिलाडीची आहे का? दादाला कशी जोड?
दाताला पूर्ण झाले.
दादाला पूर्ण आहे का? तर मित्रांनो दाताला पूर्ण आहे जोड, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. तर व्यापारी का शेतकरी? व्यापारी का? किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
तीन जोड आणल्या होत्या.
तीन आणल्या होत्या का? मग त्या विकल्या गेल्या का?
विकल्या गेल्या. हे पण मागताय बेचाळीसचे.
बरं, हे पण बेचाळीसला मागताय का? हे फायनल किती द्यायची जोड?
फायनल आपण सांगतो त्यांचे अठ्ठेचाळीस हजार.
अठ्ठेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस आले ते देऊन टाकू.
पंचेचाळीस आले की आपल्याला द्यायची आहे का? बरं, आपला नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो तीन छत्तीस एकोणतीस.
हम्म एकोणतीस.
कल्पेश पाटील.
कल्पेश पाटील. आपण नेहमीचा व्यापारी का?
नेहमीचा व्यापार आहे.
घरून पण खरेदी विक्री चालूच असं आहे का?
घरी पण राहत.
तर तर मित्रांनो न- नेहमीचा त्यांचा व्यापारी, जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर अ, तुम्हाला बाजारातील पूर्ण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. जबरदस्त असा बाजार भरलेला आहे आजचा.
इकडं तुम्हाला जास्त जोड्या पाहायला भेटेल. इकडं असं आहे मित्रांनो, आपल्या या साईडला आपल्याला इथं जास्त करून दोंडाच्याकडचे जे व्यापारी ते जास्त पाहायला भेटेल. मित्रांनो हे बघू, सर्व दोंडाचे जे व्यापारी मित्रांनो, हे पण पुढं पण सर्व दोंडाचे आपल्याला इथं व्यापारी पाहायला भेटतील. अ भैया, काय किंमत आहे जोडीची? एक लाख चाळीस हजार रुपये का? किती जाती आहे? चार चार जाते का? तर मित्रांनो, ही जोडीची किंमत एक लाख चाळीस हजार रुपये सांगताय. चार चार दात जोडी. तर बघू शकता मित्रांनो कसा बाजार भरलेला आहे. ते कसं आहे मित्रांनो,
बाहेर काढायला तर सोड.
इकडे व्यवहार चालू आहे, व्यवहार तुम्हाला दाखवतो.
अ, बाहेर बाहेर काढायला फक्त मी काय म्हणतो, बाहेर बाहेर काढायला फक्त हा तीनशे दोनशे दोनशे फक्त बाहेर बाहेर काढायला काय जाऊ दे रे आता रे.
गेट पास देऊन देईल मी. गेट पास ने पुरा सत्तावीसचा हो म्हणतो का? एक रुपया बी कम नाही सत्तावीसचा.
मी दोनशेच बाहेर बाहेर काढायला काढ,
पुरा सत्तावीस ना म्हणच ते बाबा.
बाकी सोड. येडावर काय जर लावायचं लावून धरायचं आणि प- पैसे दे.
पुरा सत्तावीसचा बाबा सौदा. पट्टाकार भाऊ सत्तावीसचा मन मोकळ्याने पन्नास नाही.
हजार पाचशे रुपयाची गाडी बी नाही हे धराव.
जाऊ द्या मग मन मोकळ्याने सत्तावीस.
किती झाला विशाल भाऊ व्यवहार?
सत्तावीस ला दिला दादा.
सत्तावीसला दिलेला आहे का?
शेतकरी ते आज दहा हजार बाकी ठेवत आहे. आठ दिवसांनी आपले पैसे.
हा सर, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, हा गोरा त्यांनी सत्तावीस हजारला घेतलेला आहे. या या या, कुठले हो तुम्ही?
दादर.
डाडरेचे आहे का? काय नाव आपलं
श्रावण चंदू गोपा.
आणि कितीला घेतला?
हा सत्तावीस हजार.
सत्तावीसला. कसा व्यवहार झालेला तुमचा? कसा व्यवहार झालेला आहे? उधार आहे का काही रोख व्यवहार आहे?
वीस हजार रुपये द्यायचे, बाकी उधार.
बरोबर, चालेल. किती आणले होते तुम्ही आज?
सहा आणले होते, चार त्या व्यापाऱ्यांना दिले, दोन राहिले. हा एक दिला, हा एकच राहिला.
आता दोन राहिले का आपले? हा एकच राहिलेला का आपला?
हा.
आता याची किती भाऊ सांगायला किंमत?
त्याचे सांगायला बत्तीस, द्यायला सव्वीस आहे.
सांगायला बत्तीसशे, द्यायला सव्वीस हजार रुपये.
सव्वीस, सहा दहा ते गॅरंटीचा.
फक्त साधा ते करा. तर मित्रांनो, साधा ते गॅरंटेड बैल आहे, बघू शकता तुम्ही.
उधार देऊ आपण.
विशाल बाबला नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस पंच्याऐंशी पन्नास.
हम्म चालेल बरं. तर मित्रांनो याची किंमत जरी सांगायला पण सव्वीसला फायनल होणार आहे हा जोड बैल. फक्त सहा दाती मित्रांनो दाताला.
तीस काढले त्याने.
तर बघू शकता मित्रांनो, इकडं पण तुम्हाला पुढं जोड्या पाहायला भेटतील. अजून बाजार भरतोय मित्रांनो, पूर्ण बाजार अजून भरलेला नाहीये. जोडे येत आहे अजून बाजारामध्ये. आता फक्त नऊ वाजलेली, दहा वाजेला चांगला फुल बाजार भरतो मित्रांनो. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आपले भरपूर शेतकरी मित्र मित्र फक्त व्हिडिओ पाहता, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.